काय झालं पिवड्या, तुला स्कूलला नेत नाहीत काही? का नेत नाही स्कूलला? ए वामन कृष्णा, तुम्ही स्कूलला चालायत ना? हा, पिवडीला कोण न्यायचं स्कूलला? पिऊ चल, तुला मी घेऊन घेऊन जातो स्कूलला. चल चल. तुझं दप्तर कुठे? बॅग कुठे आहे? स्कूल बॅग कुठे आहे? वही पेन घेतली का? कुठे? हां चला चला. वापा हिला पण घेऊन जावा, तिला पण घेऊन जावा स्कूलला. आज काय सुट्टी घ्यायला? हा हा केस कधी कापायचे? ऐ बोकडावून केस वाढवले दोघांनी. हां हां चला. पिहू तुला कुठं नेऊ? कोण आहे आपण इथं? काय पुढं मागन कुठं पण मसाला चिटकून. ए पोरांनो नीट बसा बरं का, मागच्या माग उड्या बिड्या हानचाल. हो पिवड्या, अय पिवड्या,
बरं, माझ्या गाडीचा नंबर कोणी मोडला गाड्या? खरं बोलायचं, खरं बोल.
हायच्या गावात कोणी मोला नंबर?
हा,
ती नंबर प्लेट टाकून घ्या आपा. ती आर टी ओ बिरटीओने बघितलं तर मोकार काहीतरी
काय नाही, माझं आहे की
काय, पण ती पुढचा नंबर मोडलाय ना, माग असतं म्हणून काय आहे?
आठ्या ते आठ सांगतोय आपण
सांगून नसतं व, तिथं परत दोनशे द्यावं लागतं आता.
काय देतोय
हां, नाहीतर एक मसाल्याचा पुडा द्यायचा त्यांना.
हे
यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या त्यांच्याकडनं जर काय म्हणलं तर.
काय म्हणतो?
<laughs> अय अय इकडं बघा सगळेजण, हे फोटो काढतो मस्त. ए गँग, हे पिवड्या आपा हाय करा, हाय करा.
हाय.
मी स्कूलला चालले म्हण, मी शाळेत चालले.
म्हण.
पिवड्या म्हण, म्हणा चला लवकर लवकर लवकर. कोण म्हणते? कृष्णा म्हणतो. कृष्णा म्हण.
स्कूलला चाललंय. स्कूलला चाललंय. कसं चाललंय?
<laughs> चला बाय बाय. व्हिडिओ लाईक करा म्हण मोठ्याने मोठ्याने. ऍक्शन. व्हिडिओला लाईक करा. पिवड्या थांब आता, थांब आता पाल्यापासून.
उतराव मग त्याला नाही म्हणत ना उतराव.
कृष्ण तू म्हण.
घेऊ तुला खाली.
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा.
म्हणते का नाही का उतरू तिला खाली?
तुझ्यामुळे गोळ केला तिने, चांगली म्हणत होते.
म्हणत होते तुला म्हण. नाही उतरायचं, जा जा शाळेत.
तिकडून मी चार्जिंग करत आणलं होतं इकडे तर.
तुला जा शाळेत म्हण.
बरं जावा चला.
नीट बस आणि हात काढ नका.
माघारी येणार ना एवढ्या?
नाही.
माघारी या बरं का. कसा बसलाय इकडा आई साहेब. मसाला ज्यांना पण मसाला ऑर्डर करायचा आहे आपला घरगुती काळा तिखट मसाला, त्यांनी ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर हे बघा चाललंय मसाल्याचं हे सामान वगैरे बाहेर सुकवायला घेतलंय. आणि <laughs> बोल यार, काय झोपेत नव्हतलं काय? बरं चला.
उशीर आहे ना.